महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष व नाईकवडी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स मिरजचे अध्यक्ष माजी महापौर इंद्रिसभाई नाईकवडी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त त्यांना पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लोकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि इंद्रिसभाई नाईकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त योजना कल्याणकारी सर्वसामान्यांच्या दारी या विविध योजनाचे उद्घाटन करण्यात आले. शहर आणि ग्रामीण भागातील लोकांना शासनाच्या योजनांची माहिती मिळावी यासाठी घरोघरी जाऊन या योजनेची माहिती आणि त्याचा लाभ नागरिकांना मोफत देण्यात येणार आहे.
मिरज विधानसभा मतदारसंघात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष आदरणीय महादेवदादा दबडे व त्यांचे सर्व सहकारी, आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी ठरवलेलं आहे की शासनानं फार मोठ्या आणि क्रांतिकारी अशा योजना या बजेटमध्ये अल्प अर्थसंकल्पात माननीय आमदार अजितदादा पवार यांनी जाहीर केलेले आहेत. त्या योजनांचा प्रत्येक तळागाळातील प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत ती योजना पोहोचावी आणि त्याला त्याचा लाभ मिळावा या प्रामाणिक हेतून आणि उद्देशाने आज या ठिकाणी महादेवदादा दबडे यांनी हे योजना सुरू केलेली आहे. त्यानुसार प्रत्येक ग्रामीण भागात प्रत्येक गावात जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक मतदारापर्यंत नव्हे तर प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचून त्याची पूर्तता करून घेऊन त्याला जेणेकरून या योजनेचा लाभ ज्याला ज्याला मिळणं आवश्यक आहे त्यांना त्यांना पोहोचवायचं काम हे फार मोठ्या जलद गतीनं आणि फार मोठ्या व्यापक स्वरूपात ही योजना राबवण्याचं काम आमच्या या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभा क्षेत्रातील सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी होत झालेली आहे. फार मोठी टीम, फार मोठा नेटवर्क आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे ग्रामीण भागात आहे आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत सहजपणाने पोहोचू आणि सर्वांना याचा लाभ मिळवून देण्याचं काम खऱ्या अर्थानं योजना जाहीर होतात पण त्याचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ते लाभार्थ्याला त्याची पूर्तता करण्याचा मदत केली पाहिजे, ही आज खरी गरज आहे. आणि ती ओळखून महादेवदादांनी हा जो काही उपक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणानं त्यांच्यावर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन करतो आणि लवकरात लवकर शंभर टक्के लाभार्थ्यांना याचा लाभ व्हावा या योजनांचा, यासाठी म्हणून त्यांनी केलेले प्रयत्न आणि करत असलेले प्रयत्नाबद्दल त्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं नामदार अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे नेते माननीय अजितभाई नाईकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही मिरज मतदारसंघामध्ये शासनाच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोचाव्यात, तळागाळापर्यंत शासनाची योजना पोचाव्यात या उद्देशानं आम्ही सर्व योजना एकत्रित संकलन करून त्या योजना प्रत्येक गावागावात, मिरज मतदारसंघातील प्रत्येक गावात आम्ही या योजना घेऊन जाणार आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायत, सोसायटी या ठिकाणी हे याचं स्टॉल लावणार आहे आम्ही. आणि ह्या संदर्भात आमची जी टीम आहे ही टीम प्रत्येक गावात मोफत, कोणाचाही एक रुपये न घेता प्रत्येकांना मोफत याचा लाभ देणार आहे आम्ही. आणि शासनाची योजना सर्व आम्ही मोफत फॉर्म भरून देऊन त्या त्यांना लाभ मिळवून देऊपर्यंत आम्ही पाठपुरावा करणार आहे. अशा पद्धतीनं साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आम्ही मिरज तालुक्यात राबवला आहे.